नमस्कार. भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी. या दिवशी श्री गणेशाची स्थापना करून अनंत चतुर्दशीला विसर्जन केले जाते. संपूर्ण भारतात आणि विदेशातही गणेशोत्सव साजरा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने घरच्या घरी कशी करावी याबाबत माहिती देणार आहे. अशी सहज सोपी पूजा परदेशी स्थायिक असलेल्या मंडळींना देखील करता येईल. पूजेसाठी साहित्य: स्वच्छ पाणी भरलेला तांब्या, ताम्हण, पळी, पंचामृत, तेलाची समई, शुद्ध तुपाचा दिवा, शंख, घंटा, हळदी कुंकू, अक्षता, अत्तर, गंध, फुले, हार, दुर्वा, विविध प्रकारची पत्री किंवा पाने, एक नारळ, विड्याची पाने, आंब्याचा डहाळा, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंडे, सुटे नाणे, देवासाठी कापसाचे वस्त्र, जानवे, 5 फळे, लाल रंगाचे कापड आसनासाठी, अगरबत्ती, धूप, कापूर, गुळ खोबरे, मोदक, पेढे. पूजेची पूर्वतयारी. गणपतीची स्थापना जेथे करावयाची आहे ती जागा प्रथम स्वच्छ करावी. मखर, रोषणाई, रांगोळी अशी शक्य तेवढी सजावट करून घ्यावी. एक ताम्हण, पाणी भरलेला तांब्या व पळी, 2 स्वच्छ कापड, एक आपल्यासाठी व एक देवासाठी. कलश. एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने भरून घ्यावा. त्यात पैसा, दुर्वा, सुपारी टाकावी. वर आंब्याचा डहाळा ठेवावा. त्यावर श्रीफळ ठेवावे. कलश ठेवताना त्याखाली थोडे तांदूळ ठेवावेत. पूजेसाठी मोठ्या गणेश मूर्तीबरोबरच घरातील छोटी गणेश मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. तेलाची समई व शुद्ध तुपाचा दिवा लावावा. अगरबत्ती लावावी. हळद कुंकू, अक्षदा, अष्टगंध, कापूर, अत्तर वेगवेगळ्या वाटीत घेऊन एका ताटात ठेवावे. फुले, पत्री, दुर्वा, बेल, हार हेही एका वेगळ्या ताटात घ्यावे. दुर्वांचा हार करावा किंवा 21 दुर्वांची जोडी करावी. कापसाचे वस्त्र व जानवे तयार ठेवावे. मूर्तीसमोर 5 विडे मांडावेत. 2 पानांचा एक विडा तयार करावा. 4 विड्यांवर खारीक, बदाम, हळकुंड, सुपारी, नाणे ठेवावे. एका विड्यावर गूळ खोबरे ठेवावे. विडा ठेवताना देठ देवाकडे ठेवावा. दूध, दही, तूप, साखर, मध एकत्र करून पंचामृत तयार ठेवावे. नैवेद्यासाठी पेढे किंवा मोदक ठेवावेत. आरती करण्यासाठी आरतीचे ताट तयार करून ठेवावे. पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून नवीन किंवा धूत वस्त्र परिधान करावे. बाप्पाला घरी आणताना बाप्पाच्या चेहऱ्यावर कापड टाकून आणावे. दारात आल्यावर त्या व्यक्तीचे औक्षण करावे. मूर्तीवरून चपातीचा किंवा भाकरीचा तुकडा ओवाळून टाकावा आणि मूर्ती घरात घ्यावी. श्री गणेशाची पूजा करताना अंतःकरणात भाव असेल तर पूजेचा अधिकाधिक लाभ होतो. त्यामुळे बाप्पाची श्रद्धेने व मोठ्या भक्तिभावाने पूजा करावी.
पूजनास आरंभ. श्री गणेशाची स्थापना जेथे करावयाची आहे ती जागा सुशोभित करावी. रांगोळी काढावी. फुलांची आरास करावी. पूजेस बसण्यासाठी लाकडी पाट किंवा रेशमी वस्त्र घ्यावे. तांदळाने स्वस्तिक काढून त्यावर मूर्ती ठेवावी. महागणपती बाप्पाचे स्मरण करावे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून पूजनास सुरुवात करावी. पूजकाने प्रथम स्वतःला कुंकुम तिलक लावावा. उजव्या हातावर पळीभर पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः ही नावे उच्चारून प्रत्येक वेळी आचमन म्हणजेच पाणी प्राशन करावे. नंतर ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी ताम्हणात सोडावे व नमस्कार करावा. ओम श्री गणपतये नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादी नवग्रह देवताभ्यो नमः अशी सर्व देवतांची नावे घ्यावीत. सर्व देवतांना हात जोडून वंदन करावे. नंतर संकल्प करावा. संकल्प. तळ हातात पाणी घेऊन त्यात अक्षदा टाकाव्यात आणि म्हणावे, माझे गोत्र, गोत्राचे नाव घेऊन असून मी स्वतःचे नाव घेऊन माझ्या कुटुंबावर अखंडित श्री गणेशाचे कृपाछत्र राहावे, सर्वांचे कल्याण व्हावे, कुठलेही अरिष्ट येऊ नये, आरोग्य लाभावे, यासाठी प्रतिवर्षीप्रमाणे मी पार्थिव गणेशाची स्थापना करीत आहे असे म्हणून पाणी ताटात सोडावे. कलशपूजन. गणेश पूजनानिमित्त कलश व वरुण पूजन करत आहे असे म्हणून परत एक चमचा पाणी ताटात सोडावे. कलश स्थापन करून कलशे वरुणाय नमः असे म्हणून कलशावर हळदी कुंकू, गंध, अक्षदा व फूल वाहावे. घंटा देवतेला गंधाक्षता फूल अर्पण करून गंधाक्षत पुष्पम समर्पयामी असे म्हणावे. शंखाला गंध, अक्षदा, फूल वाहून पूजा करावी. दीपपूजा. दीपदेवताभ्यो नमः म्हणून दिव्याची म्हणजेच समईची पूजा करावी. गंध, फूल, अक्षदा वाहाव्यात. देवतापूजन. छोटी सुपारी किंवा घरातील छोटी गणेश मूर्ती घेऊन श्री महागणपतये नमः किंवा श्री सिद्धिविनायकाय नमः मंत्र म्हणत पंचामृताने अभिषेक करावा. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करावा. स्वच्छ करून मोठ्या मूर्तीच्या बाजूला अक्षदा ठेवून त्यावर आसनस्थ करावी. हळदी कुंकू लावून गंध, फूल, अक्षदा वाहाव्यात. नमस्कार करावा. पार्थिव मूर्तीपूजा, प्राणप्रतिष्ठा. मोठ्या मूर्तीला फुलाने पाणी शिंपडून स्नान घालावे. प्राणप्रतिष्ठेसाठी मूर्तीच्या छातीवर आपला उजवा हात ठेवावा व डावा हात आपल्या हृदयावर ठेवून अस्यै प्राणाः प्रतिष्ठन्तु अस्यै प्राणाः क्षरन्तु च अस्यै देवत्वमर्चायै मामहेति च कश्चन हा मंत्र म्हणावा.
हातात अक्षता घेऊन म्हणावे की हे गणपती देवता, रिद्धी सिद्धीसहित तुम्ही येथे प्रतिष्ठित व्हा, असे म्हणून हातातील अक्षदा अर्पण कराव्यात. नंतर थोडे पंचामृत शिंपडावे. श्री महागणपतये नमः मंत्र म्हणत राहावा. गणपती स्तोत्र येत असेल तर ते म्हणत राहावे. कापसाचे वस्त्र अर्पण करावे. अत्तर लावावे. जानवे अर्पण करावे. डाव्या खांद्यावरून उजव्या हाताकडे हळदी कुंकू, गंध, अक्षदा वाहाव्यात. फुले वाहावी. पत्री व दुर्वा वाहाव्यात. हार घालावा. धूपदीप ओवाळावे. नमस्कार करावा. जमिनीवर पाण्याचे एक चौकोनी मंडल काढावे. त्यावर नैवेद्य ठेवावा. नैवेद्यावर तुलसीपत्र ठेवावे. नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून नैवेद्याभोवती पाणी फिरवावे. आरती. नैवेद्य अर्पण केल्यावर कापूरारती करावी. मंत्रपुष्पांजली म्हणावी. पूजा करताना काया वाचा मनाने काही चुका झाल्या असल्यास क्षमा करावी अशी प्रार्थना करावी. देवाला साष्टांग नमस्कार घालावा. मनातील इच्छा बोलावी. सर्वांनी पंचामृत व प्रसाद घ्यावा. रोज गणपती स्तोत्र रोज म्हणावे. आरती न चुकता करावी. नैवेद्य ठेवावा. मूर्ती विसर्जनाचा मंत्र. विसर्जन करण्यापूर्वी पुढील मंत्र म्हणावा. यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय पार्थिवात इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च, असे म्हणून मूर्तीवर अक्षदा वाहून मूर्ती स्थानापासून थोडी हलवावी. त्यानंतर जलाशयात तिचे विसर्जन करावे. गणपती बाप्पा मोरया.